किशोर डोंगरवार सर, नागपूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष लीलाधरजी ठाकरे, त्याचप्रमाणे विविध जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी ज्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होणार आहे ते धनपाल भाऊ मिसाळ, उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, गेल्या दीड दोन तासापासून आपण बघतोय की सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कसा असावा, त्याचं नियोजन, नीटनेटकेपणा आणि अतिशय सुंदर असं त्यांच्या कार्याचं वर्णन आपण या ठिकाणी बघितलं. ते धनपाल भाऊ हे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. नियत वयोमानाप्रमाणे ते आज सेवानिवृत्त झाले आणि ज्या दिवशी कोणतीही व्यक्ती ज्यांची नियुक्ती झाली ती नियुक्तीच्या दिवशी सेवानिवृत्ती ही तारीख ठरलेली असते. आणि मग या मधल्या काळामध्ये काय काय झालं हे त्याचा मागोवा घेण्यासाठी किंवा सिंहावलोकन करण्याचा दिवस म्हणजे हा सेवापूर्तीचा कार्यक्रम. बंधूंनो, धनपाल भाऊ मिसाळ एक असं रसायन आहे की ज्यांनी शिक्षकांच्या प्रश्नासाठी या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे आणि निष्ठेने सेवा केलेली आहे. मग शिक्षकांच्या प्रश्नासाठी वेळोवेळी करावयाचे आंदोलन असतील, त्या आंदोलनामध्ये सहभाग असेल किंवा नागपूर सारख्या मोर्चाच्या ठिकाणी जवळचा जिल्हा म्हणून गडचिरोली जिल्ह्याचं योगदान त्यांनी अतिशय वाखाणण्यासारखं दिलेलं आहे. आज ते सेवानिवृत्त होताना अनेक मान्यवरांनी आपण बघितलं की त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण सर्वांच्या वतीने सुद्धा त्यांना शुभेच्छा देत आहोत. धनपाल भाऊ हे शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेळेला जे जी अडचण असेल, शिक्षक जे संकटात असतील किंवा शिक्षकांच्या प्रश्नासाठी संघर्ष करण्याची वेळ येत असेल त्यावेळेला धनपाल भाऊ हा कंबर कसून आणि शासनाच्या विरुद्ध लढण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी सदैव तत्पर असायचे. एवढंच नव्हे तर त्यांचं सामाजिक कार्य सुद्धा अतिशय सुंदर आहे. त्यांनी शिक्षकांप्रती मनापासून काम केलं. अगदी तळागाळातल्या शिक्षकांपर्यंत मी गेल्या पंचवीस वर्षापासून धनपाल भाऊंना ओळखतो. या जिल्ह्यामध्ये अनेक वेळेला येण्याचा योग आला. एक प्रसंग असा होता की आमच्या नाशिक जिल्ह्यातली एक अविवाहित महिला या आरमोरी तालुक्यामध्ये तिची नियुक्ती झाली आणि तिथे ती नोकरी करायला तयार होत नव्हती. म्हणून आम्ही धनपाल भाऊंची मीना आयरे म्हणून शिक्षिका होत्या, धनपाल भाऊंची भेट घालून दिली. पाच ते सहा वर्ष त्या शिक्षिकेला अगदी भावासारखं संरक्षण धनपाल भाऊन दिलं. त्यांचे वडील, त्या शिक्षिकेचे वडील दरवर्षी पंढरपूरला पायी वारीमध्ये असायचे आणि ज्या वेळेला त्यांनी एक, एकदा कार्यक्रम ठेवला होता गडचिरोलीला आणि आम्ही आलेलो होतो, त्यांनी सांगितलं की मी एवढ्या दिवस पंढरीची वारी केली, मला धनपाल भाऊंच्या रूपाने खऱ्या अर्थाने विठ्ठल भेटले आणि माझ्या कुटुंबाचं परिवर्तन करून टाकलं. माझी मुलगी कधीच गडचिरोलीमध्ये नोकरी करू शकत नव्हती, परंतु धनपाल भाऊंनी अतिशय तिला या ठिकाणी नोकरीला संरक्षण दिलं आणि सन्मानाने नाशिक जिल्ह्यामध्ये ती महिला आज सेवेत आहे. आज बरेच वक्ते आहेत, बरेच वक्त्यांनी किंवा राजकीय नेत्यांनी सुद्धा धनपाल भाऊंबद्दल अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. धनपाल भाऊ, तुम्हाला मी अशी विनंती करेन की तुम्ही आता सेवानिवृत्त झाला आणि एखादा व्यक्ती सही सलामत सेवानिवृत्त होणं ही सुद्धा आत्ताच्या युगामध्ये साधी आणि सोपी गोष्ट नाही. या धकाधकीच्या जीवनामध्ये, या संघर्षाच्या युगामध्ये आणि संघटनेत काम करणाऱ्या माणसांना सन्मानाने सेवानिवृत्त होणं हे धनपाल भाऊंच्या नशिबात आहे. धनपाल भाऊंनी या जिल्ह्यामध्ये काय काय केलं नाही. धनपाल भाऊंनी आपला एक कार्यकर्ता जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनवले होते. आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो आणि आजचे आमदार महोदय, मी आमदार महोदय त्यांशी फेसबुक फ्रेंड आहेत आम्ही, म्हणजे गेल्या दहा एक वर्षापासून आम्ही फेसबुक फ्रेंड असू. त्यांच्या कार्याची दखल घेऊन आणि एका खरं तर शिक्षक समितीचा एक लढवय्या नेता आज विधानसभेमध्ये तुमचे आणि आमचे प्रश्न मांडत असतात. अनेक संघटना आहेत, अनेक संघटना गेल्या वीस पंचवीस वर्षापासून गुडघ्याला बांधून बसून तयार आहे की आमचा आमदार गेला पाहिजे. पण शिक्षक समिती अशी संघटना आहे की शिक्षक समितीचे आज दोन आमदार विधान विधिमंडळामध्ये आहेत, एक स्वामी सर आणि सर. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की त्या विधानसभेमध्ये शिक्षकांच्या प्रश्नांवर यापूर्वी कधीच भाषण झालं नसेल, परंतु आपल्या दोन लढवय्यांनी शिक्षकांचे तळागाळातले प्रश्न विधानभवनामध्ये मांडले आणि शासनाला दखल घ्यायला लावली. आज धनपाल भाऊ सेवानिवृत्त होत आहे तुम्ही, अर्थात गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या सेवेमध्ये तुम्ही काम करत असताना आणि आपण सेवानिवृत्त झालो असं वाटतं आपल्याला की फार चांगलं झालं, फार चांगलं झालं. सेवानिवृत्ती पचवणं सोपं नाही. तुम्हाला कळेल, वर्ष दीड वर्ष जर तुम्ही चाचपडत राहाल आणि दररोजची सवय, मी तुमच्या त्या कोंडाळ्याच्या शाळेत आलो होतो, अगदी नेहमीची तुमची काम कामाची हातोटी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही स्वतःला या कार्यामध्ये गुंतवून घेतलं होतं आणि अचानक जर तुम्हाला घरी बसण्याची वेळ आली तर ते सहन सुद्धा होत नाही, ते पचवावं लागेल. आणि मग पचवताना सुद्धा आता आम्ही सेवानिवृत्त होऊन सहा सहा वर्ष झालो, त्यामुळे आम्हाला अनुभव आहे. कुटुंबातली माणसं जोपर्यंत नोकरीला बाहेर जातात ना चांगला जीव लावतात, पण सेवानिवृत्त झाल्यानंतर घरच्यांना सुद्धा जड वज होतं, कारण तुम्हाला काम करण्याची सवय आहे, घरामध्ये तुम्ही रिकामी बसणार नाही. आमच्याकडचे उदाहरण सांगतो की जोडप्याने जे नोकरीला आहे आणि मग मॅडम जर शाळेत निघून गेल्या तर हे घरी काय करावं, आपल्याला फायली चाळायची सवय असते, हे चाळायची सवय असते, मग घरात इकडे डबे तिकडे, ह्या डब्यात काय, तिकडचा डबा काय, आणि संध्याकाळी आल्यानंतर त्या मॅडम म्हणतात हे अर्ध्या पगारावर जरी नोकरीला राहिले असते तरी बरं झालं असतं. असो, तुमचा स्वभाव चांगला आहे. खरं तर एवढं नेतृत्व या गडचिरोलीमध्ये इतक्या दिवसापासून तुम्ही नेतृत्व करता, एवढी लोक सांभाळणं साधीच गोष्ट नाही. मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना सुद्धा असं एवढे कर्मचारी सांभाळणं सोपं नसतं. एकदा एका पुण्याला यजदा आहे, त्या यजदामध्ये जे सुपर क्लास वन ऑफिसर असतात की ज्यांच्या हाताखाली हजारोनी लोक काम करतात, अशा लोकांना शांत संयमीपणे कसं वागावं, कारण त्यांचा एक निर्णय हजारो लोकांच्या मुळावर उठू शकतो. म्हणून त्या यजदामध्ये प्रशिक्षण दिलं जातं, I S अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं जातं. आणि एकदा असंच ट्रेनिंग चालू होतं आणि त्या ट्रेनिंगमध्ये त्या तज्ञ मार्गदर्शकांनी सांगितलं की प्रत्येकाने जर तुम्हाला नोकरीमध्ये दिवसभर अगदी शांत राहायचं असेल, समाधानी राहायचं असेल, प्रसन्न राहायचं असेल तर आधी कुटुंबाशी जुळून घ्या, घरातलं कुटुंब सुखी ठेवा. म्हणून त्यांनी एक प्रयोग दिला, उद्या येताना प्रत्येकाने घरून गेल्याबरोबर घरच्या मॅडमचं कौतुक करायचं, भाजी केली असेल किती सुंदर, कपडे तुम्हाला इस्त्री करून दिले असेल किती सुंदर. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी आढावा घेतला की कोणी कोणी घरी जाऊन तुम्ही मॅडमचं कौतुक केलं, स्वयंपाक चांगला केला, अमुक चांगलं केलं, हे कोणी कोणी केलं, कोणीच केलं नाही, म्हणजे आमची हिंमतच झाली नाही. म्हटले उद्या प्रत्येकाने करायचं म्हटलं.
आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला विचारलं गेलं त्यावेळेला एक I S अधिकारी घरी गेला आणि गेल्याबरोबर आता त्याला गृहपाठच होता, त्या गृहपाठाप्रमाणे त्यांनी सांगितलं, वा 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 वा, काय सुंदर भाजी बनवली, माझ्या आयुष्यात अशी भाजी कधी खाल्ली नाही. कारण ट्रेनिंगमध्येच सांगितलं होतं. त्या मॅडम पाहत राहिले त्यांच्याकडे आणि त्या म्हणाल्या, गपचीप गिळून घ्यायचंय का नाही म्हटलं, पंधरा वर्ष झाले सेवा करतोय, सेवा करते, कधी कौतुक केलं नाही, आज शेजाऱ्यांनी एक वाटीभर भाजी दिली आणि एवढं कौतुक बरं चाललंय. त्यामुळे धनपाल भाऊ, कुटुंबामध्ये सुद्धा आपण जुळून घ्यावं लागेल तुम्हाला. असो, दुसरी गोष्ट अशी की सेवा कालावधीमध्ये काहीच करता आलं नाही तुम्हाला, नाही मला नाही, कोणालाच नाही. आता सेवानिवृत्त झाला, थोडा आता गडचिरोली सोडून बाहेर निघा, जरा काश्मीरला जा, उत्तराखंडमध्ये जा, आणि वाटलंच तुमची तब्येत खणखणीत आहे, मॅडमने जीव चांगला लावलाय तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला काय वाटत नाही, असा कोचा नाही. आणि जग फार सुंदर आहे, जरा बाहेर जा, फिरा, मनसोक्त करा. आजपर्यंत आयुष्यभर आपण कुटुंब म्हणून मुलगा शिकला पाहिजे, घर बांधलं पाहिजे, मॅडम नोकरीला लागल्या पाहिजे, पोरांचे लग्न झाले पाहिजे, सगळं झालं, पण आपलं जगायचं राहून जातं. ज्या आप-, आपल्याला अशा अपेक्षा असतात त्या राहून जातात, त्या पूर्ण करा. आणि माझी विनंती आहे, एकदा तुम्ही भारत सोडून एकदा युरोपमध्ये जाऊन या. मी गेल्या वर्षी जाऊन आलो आणि खऱ्या अर्थाने भारताचा आणि त्या युरोपियन देशांमध्ये तुलना केल्यानंतर आपला भारत कसा आहे हे तिथे गेल्यावर आपल्याला कळतं. तर तुम्ही निश्चितपणे हे कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. वेळ बराच झाला, पुनश्च एकदा तुम्हाला सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्हाला पु-, पुढचं आयुष्य अतिशय सुखा समाधानाचं निरोगी जावो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.